टोपीची प्रथा बंद करून गरजूंना मदत. वर्षश्राद्ध कार्यक्रमात येणारे लोक टॉवेल टोपी घेऊन येतात. शोक संवेदना करण्याची ती एक जुनी प्रथा आहे. पण त्या टॉवेलचा आकार इतका छोटा असतो की नंतर त्याचा काहीच उपयोग होत नाही. शेकडो टॉवेल वास्तुशांती, दहावा, वर्षश्राद्ध यात अनेक घरात पडून राहतात व इतर कार्यक्रमात फिरत राहतात. त्यामुळे टॉवेल टोपीची रक्कम देणगी स्वरूपात द्यावी असं आवाहन हेरंब कुलकर्णी यांनी केलं होतं. या प्रथेत बदल करण्याची संधी ज्येष्ठ नेते मीनानाथजी पांडे यांच्या वर्षश्राद्ध कार्यक्रमात मिळाली. त्यांच्या कुटुंबियांना विनंती केल्यानंतर त्यांनी लगेच टॉवेल टोपी न आणता ती रक्कम देणगी द्यावी असे पोस्ट लिहून आवाहन केले. मीनानाथ खराटे यांनी सुंदर पेटी बनवली, त्याला संवेदना नाव दिलं. त्या कार्यक्रमात भाषणात हेरंब कुलकर्णी यांनी ती कल्पना मांडली. राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पेटीत प्रथम पैसे टाकले. इतरांनीही पहिली वेळ असून प्रतिसाद दिला. एकूण पाच हजार रुपये जमले. ते कुटुंबियांच्या हस्ते त्या गावातील जिल्हा परिषदेच्या व्यवस्थापन समिती सदस्यांकडे दिले. शाळेने इमारत निधीत न खर्च करता शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना चपला, दप्तर, गणवेश, आजारी पडल्यास खर्च यासाठी ही रक्कम खर्च करावी असं सांगितलं. महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात वर्षभर वर्षश्राद्ध, दहावा, वास्तुशांती सुरू असते. त्या प्रत्येक ठिकाणी अशी पेटी ठेवली व निमंत्रण पत्रिकेत अशी सूचना छापली तर लोक टॉवेल टोपी, साडी न आणता ती रक्कम त्या पेटीत टाकतील. ही रक्कम गावात सामाजिक संस्था असेल तर त्यांना द्यावी, नसेल तर गावातील शाळेतील गरजू विद्यार्थ्यांसाठी खर्च करावी. मात्र देवस्थाने, गोशाळा, धार्मिक संस्था यांना देऊ नये, कारण त्यांना इतर भक्त सतत मदत करत असतात. त्यापेक्षा गरजूंना करायला हवी, असं आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केलं आहे.
वस्त्रदान करणं ही आपली एक जुनी परंपरा आहे. कोणत्याही कार्यामध्ये किंवा दुःखामध्ये साडी, कपडे घेणं, टॉवेल टोपी देणं हा पूर्वीच्या काळाचा रिवाज होता. पण आजच्या काळामध्ये टॉवेल टोपी हे काहीसं हास्यास्पद होतं. याचं कारण असं की त्या टॉवेलची साईज इतकी छोटी झाली आहे की त्याचा काही उपयोगही होत नाही आणि पाचशे, हजार, दीड हजार इतक्या टॉवेल टोप्या घरामध्ये पडून राहतात आणि त्याचं काय करायचं हा अनेकांना प्रश्न पडतो. त्यामुळे आम्ही असं आवाहन करतोय की लग्न कार्य असेल, जागरण गोंधळ असेल, वर्षश्राद्ध असेल, वास्तुशांती असेल तर इथे टॉवेल टोपी न देता त्याच्याऐवजी तिथे एक पेटी ठेवावी आणि त्या पेटीमध्ये लोकांनी त्याची किंमत जी असेल तर ती पन्नास रुपये, शंभर रुपये त्याच्यामध्ये टाकावेत आणि ते पैसे गावामधल्या शाळेतील गरीब विद्यार्थ्यांसाठी ते वापरावेत, अशी कल्पना अनेक दिवस आम्ही मांडत होतो. सुदैवानं कैलासवासी मीनानाथ पांडे यांच्या कुटुंबियांनी त्याला प्रतिसाद दिला आणि आपण बघितलं की कुंभेफळमध्ये पाच हजार रुपये त्या पेटीमध्ये जमले आणि आम्ही ते त्या शाळेमध्ये दिले.
मला असं वाटतं की या प्रथेचा आता अनुकरण सर्वत्र व्हायला पाहिजे आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे अशा प्रकारचे कार्यक्रम इथून पुढच्या काळामध्ये असतील त्यांनी त्या पत्रिकेवरच जर असं छापलं की टॉवेल टोपी आणू नये, त्याऐवजी त्या पेटीमध्ये रक्कम टाकावी, तर त्याच्यामधून गावामधल्या गरजू विद्यार्थ्यांना त्याच्यातून खूप प्रकारची मदत होऊ शकेल. तुमच्या परिचयाच्या एखादी सामाजिक संस्था असेल त्याला पण तुम्ही ती मदत करू शकता. तर ही गोष्ट समाजामध्ये अनुकरण याचं व्हायला हवं. अकोले तालुका हा एक क्रांतिकारक तालुका आहे. इथं नवीन नवीन कल्पना रुजतात आणि महाराष्ट्र त्याचं अनुकरण करतो. मला असं वाटतं की गावोगाव जर अशा प्रकारच्या अनुकरण जर होऊ शकलं तर हळूहळू महाराष्ट्रामध्ये याचा एक चांगल्या प्रकारचा परिणाम होईल. प्रत्येक गावामध्ये वर्षश्राद्ध, वास्तुशांती, जागरण गोंधळ असे प्रकारचे कार्यक्रम आपण जर बघितलं तर एक वीस पंचवीस कार्यक्रम गावामध्ये वर्षभरात सहज होतात. त्याच्यातल्या दहा जरी कार्यक्रमामध्ये झाला आणि पाच पाच हजार रुपये जरी जमले तरी पन्नास हजार रुपयाची मदत प्रत्येक गावामधल्या गरजू विद्यार्थ्यांना आणि गरजू व्यक्तींना होऊ शकते. मला असं वाटतं की जे जे सामाजिक राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा ठरतील तेव्हा त्या अगोदरच त्या व्यक्तींचं मतपरिवर्तन करून पत्रिकेवरच ते छापलं जाईल असा जर प्रयत्न केला तर मला वाटतं की त्याचा नक्कीच परिणाम होईल. जे कीर्तनकार प्रवचनकार आहेत त्यांना मी विनंती करेल की त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रवचन कीर्तनामध्ये हा मुद्दा जर सातत्याने मांडला तर मला असं वाटतं की नक्कीच बदल होऊ शकतो. आणि अतिशय छोटी गोष्ट आहे, फक्त तिचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. याला सर्वांनी प्रतिसाद द्यावा असं मी तालुक्यातल्या सर्वांना आवाहन करतो.